हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, कधी कधी आपल्या प्रत्येकाला वाटते हे काम करू का नको, हां, बऱ्याच वेळेला वाटते आणि नाही हे केलं की नाही असं होईल, नको, किंवा ह्या कोर्सला ॲडमिशन घेऊ का नको, अमुक करू का नको, सारखं वाटत असते. टू do or not वाटते का नाही बऱ्याच वेळेला? अहो, कुठे फंक्शनला जायचं असलं तरी जाऊ का नको, किंवा ही साडी नेसू का ती साडी नेसू, काय प्रत्येक गोष्टी तसं करू का नको, करू का नको असे आपल्याला प्रश्न येत असतात. कित्येक वेळेला आपले जॉबबद्दल आपल्याला असे प्रश्न येतात, तेव्हा आपण काय करायचं ह्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. हे बघा, कित्येक वेळेला काय होतं आपल्याला एक नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीला जाताना जरा डाऊट वाटतो. पहिलं माझं मी सांगते, नंतर त्याच्याबद्दल जास्त बोलते. तुम्हाला माहीत आहे, लग्न होऊन आल्यावर मी मिरजला आल्यावर आधी आयडियल इंग्लिश स्कूलला लागले होते. घरीच बोलवायला आले होते या म्हणून, त्यामुळे नोकरीला लागले होते. मग तिथून आम्ही ट्रेनिंगला गेल्या वेळेला मगदूम सर भेटले. ते म्हणाले, आमची शाळा ग्रांटेड आहे, इथे या तुम्ही, चांगलं आहे सगळं, काम तरी हेच करायचं, इथे तरी तिथे करायचं. मला वाटायचं काय करू का नको. ते काही काही लोकं म्हणायची नाही आहे ते त्या शाळेत फक्त केरलाइट्सांना घेतात, आपले लोकांना नाही एवढं तिथे वाव, एक वर्ष घेतील आणि काढून टाकतील असं. म्हणजे मला कळेना काय करायचं, हे सोडून तिकडे जायचं का नाही. अशा वेळी माझे मिस्टर म्हणाले, काळजी कशाला करतीस, जा, नाही एका वर्षानं काढले ते काढू देत, इथे तुला चार वर्षात तू मिळवत होती तेवढं तिथे एक वर्षानं मिळवले म्हणून समज ना, तोपर्यंत दुसरीकडे लागेलच की, एवढं काय काळजी करायचं ते. तसं मी लगेच तिथे जॉईन झाले, नंतर रिटायरमेंटपर्यंत तिथेच राहिले, ती गोष्ट वेगळी. म्हणजे असं होते तेव्हा एखाद वेळेस काय करा, तुम्ही कोणाला मानता आणि अशा वेळी कोण माहिती का तुम्ही एक्सेप्ट करायचं, तुमचं चांगलं वाईट तर त्या माणसावर पण डिपेंड होत होते. म्हणजे अगदी नियर अँड डिअर वन्स, तुमचे पार्टनर असतील, आई वडील असतील, असलेच लोकांचं, बाकीच्यांचं नाही आहे का. म्हणजे नुसतं वेगळाच सांगून मजा बघणारे लोकंसुद्धा असतात या जगात, मी बघितलेलं आहे म्हणून सांगते. त्यामुळे फक्त त्यात लोकांचं तुम्ही एक ते ऐका.
आणि कुठलेही कोर्स तुम्ही घ्या, कुठलंही निवडा, यश कशातही मिळते. असं नाही डॉक्टर झालं तरच यश मिळते, इंजिनियर झालं तरच यश मिळते, पोलीस झालं तरच यश मिळते, नाही. कुठल्याही फील्डमध्ये तुम्हाला यश मिळू शकते. फक्त तुम्हाला त्या गोष्टीची आवड आहे का नाही बघा. आणि हे सगळं करताना किंवा स्वतःचा बिझनेस केला तरी काही गोष्टी आपण कायम लक्षात ठेवायच्या, त्या तुम्ही आधी लक्षात ठेवा. एक म्हणजे टॅक्स पेयर राहायचं कायम, टॅक्स बिलकुल बुडवायचं नाही. का टॅक्स बुडवलं की काय होतंय, आपल्याला मग झोप लागत नाही नीट. हो, कोणाला का धाड पडेल का नाही, त्यामुळे योग्य तो मार्ग निवडायचा, टॅक्स बिक्स व्यवस्थित भरायचे. कुठलाही मार्ग निवडताना सरळ योग्य तो मार्ग निवडायचा. आणि कुठल्याही कामाला का नाही आपण डिग्निटी मिळवून देऊ शकतो. आता कॅटरिंग, कुकिंग, एकेकाळी त्याला काय हे नाही सैपाकी अमुक तमुक म्हणत होते, तरच आता संजीव कपूर वगैरे काय आहेत, सेलिब्रिटीज आहेत ते, ते त्या गोष्टीला सुद्धा एक डिग्निटी मिळवून दिली. तसं कुठल्याही कामाला आपण डिग्निटी मिळवून द्यायची आणि क्रिएट त्याला आपण व्हॅल्यू क्रिएट करून द्यायचा. आपोआप त्याला आपोआप व्हॅल्यू मिळाला की आपोआप डिग्निटी मिळत जाते. कोणी छी थू म्हणायचं नये एवढं लक्षात घ्यायचं. आणि कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही काम करा, रिसर्च आणि डेव्हलपमेंटला खूप काय म्हणेन मी मान आहे आणि गरज पण आहे. कशातही नवीन नवीन रिसर्च लागते, नवीन नवीन आयडियाज लागतात, नवीन नवीन आयडियाज आल्यासारखं तर डेव्हलप होत जाते. त्यामुळे हे सगळं लागते. आणि बिझनेस तुम्ही करत असाल तर बिझनेस म्हणा, ॲग्रिकल्चर म्हणा, काही मशीनरीला आधी तुम्ही द्या. का म्हणजे मशिनरी is a must, त्याच्यामुळे आपलं चांगलं होते. इन अदर वर्ड्स डेव्हलपमेंट होते फार लवकर. त्यामुळे मशिनरीला नाही म्हणू नका, it is a must.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे कुठलंही काम करताना माझे फॅमिलीला हे ना प्राऊड फील होईल का हा विचार करा. Whether my parents will feel proud, whether my children will feel proud. त्यांना प्राऊड फील होत असलं ते करा, नाही ते करू नका. हे बघा, आता चोरी करणं चांगलं आहे का? कोणाचे आई वडील मुलं बाळं प्राऊड फील करतील का? नाही. त्यामुळे असलं काम मुळीच करायचं नाही. स्मगलिंग, पैसा मिळेल पण प्राऊड फील होईल का? उद्या कड्या घालून तुम्हाला जेलमध्ये नेले तर मुलाबाळांना बरं वाटेल किंवा आईवडिलांना बरं वाटेल का? नाही. त्यामुळे असलं काही करायचं नाही. आपले फॅमिलीला, आपले आई वडील असतील, आपली मुलं बाळं असतील, हे ना प्राऊड फील होत असणारं काम करायचं. आणि कुठल्याच कामात कमी नाही आहे हे आपण डिग्निटी ऑफ लेबर ठेवायचं. अहो, क्लिनिंगची कामं करून पण हनुमंत गायकवाड किती मोठे बिझनेसमन झाले का नाही? आज आता कितीतरी कारखाने तर हे करायचं त्यांना काम दिलं जाते. त्याच्याशिवाय आज कितीतरी अशा संस्था आहेत, हां, ते हमाल म्हणा, कामगार म्हणा, वर्कर्स म्हणा, सप्लाय करतात. त्यामुळे कुठलंही काम कमीचं नाही आहे हे कायम आपण लक्षात ठेवायचं. आणि काम निवडायचं म्हणजे आपल्याला ते आधी आवड आहे का, whether I like to do that, whether I will be happy to do that, मला पॅशन आहे का ते, हे एवढं मात्र आपण बघायचं. इथे काही हे करायचं नाही. आपल्याला पॅशन असलं का नाही, कुठल्याही कामात आपण नवीन नवीन शोध करू, नवीन नवीन ते आपण डेव्हलपमेंट्स आणू, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे करू का नको, कधी आपल्याला कुठलंही काम, हे काम करू का नको, do or not असं मनात येत असते, तेव्हा एवढेच आपण विचार करायचा. पैशाचा विचार करू नका. आपल्याला आवड असली, आपण चांगलं केलं, कुठल्याही फील्डमध्ये पैसा मिळतो. आपण काम व्यवस्थित केलं का नाही, पैसा आपोआप आपले पाठीमागे येतो. त्यामुळे पैसेकडे बिलकुल बघू नका तुम्ही. हां, स्कोप आहे का हे सुद्धा बघू नका. स्कोप काय बदलत जातो, प्रत्येक गोष्टीची गरज असते, त्यामुळे हे सगळं मिळत जाते. आपल्याला आवड आहे का बघा, पॅशन आहे का बघा. आणि कुठलंही काम करताना अगदी सरळ रीतीनं, कोणालाही न फसवता, कोणालाही म्हणजे सरकारला सुद्धा टॅक्सेस हे ओपनली, जे काही मी ओपनली करू शकतो तर करायचं. चोरून बिरून करायची असली कामं बिलकुल करायचं नाही. त्यामुळे विचार करायचा, आपल्या आईवडिलांना हेत ना बरं वाटेल का, त्यांना प्राऊड फील होईल का, माझ्या मुलाबाळांना प्राऊड फील होईल का, एवढा विचार करा. आज नाही उद्या यश हे तुम्हाला मिळणारच. तुम्हाला काही ह्याच्याबद्दल सांगायचं असलं की प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. Have a good day.